खानापूरातील वैष्णवी ज्वेलर्सवर भर दिवसा सशस्त्र दरोडा, टोळी एक कोटी छप्पन्न तोळे सोन्यांसह जेरबंद, हवेली पोलिसांची कामगिरी. हवेली तालुक्यातील खानापूर गावातील वैष्णवी ज्वेलर्स या सराफ दुकानावर सव्वीस डिसेंबर रोजी दिवसाढवळ्या पाच दरोडेखोरांनी तलवार, कोयता यांसारखी हत्यारे दाखवून सुमारे एक कोटी पाच लाखांचा सोन्या चांदीचा व रोख रकमेचा मुद्देमाल लुटला होता. या प्रकरणी दुकान मालकाच्या पत्नी राणी बाबर यांनी फिर्याद दाखल केली. पुणे ग्रामीण एलसीबी पथकाने सीसीटीव्हीच्या आधारे मोटरसायकलींचा मागोवा घेत सलग दोन दिवस तपास करून दरोडेखोर सिंगापूर डोंगरातील जंगलात असल्याचे निष्पन्न केले. गोपनीय माहितीच्या आधारे अंकुश दगडू कचरे आणि गणेश भांबू कचरे यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या मदतीने गुन्ह्यात सहभागी तीन विधिसंघर्षित बालकांचाही सहभाग स्पष्ट झालाय. चौकशी दरम्यान आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेला कोयता आणि छप्पन्न तोळे दोन ग्रॅम सोन्याचे दागिने, अंदाजे सत्तर लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालंय. पुढील तपास हवेली पोलीस करतायत. पुणे येथून रणजित मस्के यांची रिपोर्ट.
हवेली पोलीस स्टेशनची टीम, त्याच्याबरोबर एल सी बीची टीम यांना विशेष टीम्स गठीत करून आरोपीचा पाठलाग करण्यासाठी, त्याचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आले होते आणि सतत दोन दिवस त्याचा तपास चालू होता. डॉग स्क्वॉडचा वापर करण्यात आला, सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्यात आले, गोपनीय माहिती काढण्यात आली आणि शेवटला ते जे आमचे S D P O Haveli Sunil Pujari साहेब, पोलीस स्टेशनचे महिला पोलीस निरीक्षक मॅडम, त्याच्याबरोबर L C B P I साहेब, ह्या सर्वांनी एकत्र मिळून सापळा रचला, आरोपीचा शोध काढला आणि एक आरोपी निष्पन्न केले. त्यात दोन मेजर आरोपी आहात, अंकुश दगडू कचरे, गणेश बांबू कचरे, त्यांच्याबरोबर तीन विधी संघर्ष बालक आहात आणि एक आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. त्याच्याकडून सध्यापर्यंत पाचशे साठ ग्राम एवढी सोन्याची रिकव्हरी सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यावेळी त्यांनी जे काही हत्याराचा दहशत निर्माण करण्यासाठी वापर केला होता, कोयता वगैरे, तलवार वगैरे, ते सुद्धा जप्त करण्यात आलेले आहे. अजून पुढे जे टीम आहे इतर आरोपीवर कारवाई करण्यासाठी फील्डमध्ये सतत कार्यरत आहे. टीमने एक चांगला डिटेक्शन केला आहे, त्यासाठी त्याचा खूप खूप अभिनंदन आहे.